महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्या ज्या महामानवांनी, महान स्त्रियांनी बहुजनाच्या हक्कासाठी त्याग दिला, योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना, महान स्त्रियांना मी प्रथम त्रिवार वंदन करते. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्याही एका जातीपुरते किंवा कुठल्याही एका धर्मापुरते मर्यादित नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज फक्त महाराष्ट्रामध्येच नाही, भारतामध्येच नाही, तर संपूर्ण जगामध्ये साजरी केली जाते. हे एक आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेमध्ये अठरा पगड जातीचे लोक, मग त्यामध्ये कष्टकरी असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, स्त्रिया असतील, अगदी गुणागोविंदाने नांदत होते. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही एक स्वराज्य स्थापनेची लढाई होती. ती लढाई कुठल्याही धर्माच्या विरोधातली लढाई नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज हे धर्मविरोधक नव्हते किंवा तो मुसलमानाचे विरोधक नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्यांच्या आरमाराचा प्रमुख असेल, त्यांना वाघनखे आणून देणारा व्यक्ती असेल, त्यांचं प्रथम छायाचित्र काढणारा व्यक्ती असेल, एवढंच नाही तर त्यांचा वकील काझी हैदर, ही सर्व व्यक्ती एक मुस्लिम समाजाचे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून जगामध्ये सर्व सर्वात प्रथम शिवजयंती साजरी करून त्यांच्यावर पोवाडा लिहिणारे महात्मा ज्योतिबा फुले एक माळी समाजाचे व्यक्ती होते. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्यावेळेस त्यांनी जय शिवरायच्या घोषणा दिल्या. अण्णाभाऊ साठे यांनी रशियाच्या चौकाचौकामध्ये शिवचरित्र पोहोचवलं. हे सर्व महापुरुष एका विचारांनी विचारांशी त्यांची नाळ जोडली गेली होती. या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करत असताना आपण या महापुरुषांना कुठल्याही जातीमध्ये न विभागता या महापुरुषांच्या विचारांचा आपण अंगीकार केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेमध्ये स्त्रियांनासुद्धा एक सन्मानाचं स्थान होतं. स्त्रियांनासुद्धा एक सन्मानाची वागणूक मिळत होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मेहुणा असलेला सखुजी गायकवाड याने एका स्त्रीवर बलात्कार केला, तर आपला मेहुणा आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांची गय केली नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्याचे हातपाय चाटण्याची आज्ञा दिली. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आपण स्वतःचे परीक्षण केले पाहिजे की खरंच आजची स्त्री सुरक्षित आहे का? आजच्या स्त्रीला आपण सन्मानाचे स्थान देतो का? ज्या ज्या महापुरुषांनी, महान स्त्रियांनी बहुजनाच्या हितासाठी काम केलं, त्या सर्व महापुरुषांनी, महान स्त्रियांनी पुरुषांसारखा स्त्रियांनासुद्धा एक सन्मानाचं स्थान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या प्रत्येक कलमामध्ये स्त्री आणि पुरुष असा भेद न करता पुरुषाप्रमाणे स्त्रियांनासुद्धा त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांनीसुद्धा त्यांच्या रयतेमध्ये स्त्रियांना एक सन्मानाचे स्थान दिले.